अरे अरे
आ हा हा हा, मजा आ गया, मजा आ गया.
अरे ओ गाडी येतो येऊ.
अच्छा गावात टाकू दोघं डोक्यावर.
अरे नको.
तर आपण आता एक चॅलेंज करणार आहोत. ज्यांना पण क्वेश्चन आहे ना 10 सेकंदामध्ये त्यांच्या अंगावर काय जाणार आहे?
पाणी
पाणी. चला तर मग गेम स्टार्ट करूया. आता दोघं आहेत, आता लगेच एक पण ॲड होईल, त्यानंतर क्लासला पण जायचं आहे, मग तो नंतर डायरेक्ट पळेल. चला स्टार्ट करूया. बस बस इकडे बस, नंतर जा क्लासला. चला, जनरल नॉलेज येतं का तिघांना?
नाही येत मला, नाही, आम्हाला विषयच नाही जनरल.
जनरल नॉलेज विषय नसतो रे. प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात?
भारताची प्रवेशद्वार ना?
हा, 1, 2, 3, 4, 5.
हा, दिल्ली. अरे
बरोबर. वत तू पाणी येतं त्याच्या अंगावर.
कोणाच्या?
शैल्याला आलं नाही ना, मुंबई बोलला. एवढा बारीक असेल हा वहिने उत्तर दिले.
थोडं
थोडं होत, थोडं होत, थोडं होत, थोडं होत,
किती होत?
हा ते निवड दाखव दाखव लगेच.
अर्ध होत. लिवत ना टाकलं थोडस, तू वागोळ्या केली.
अरे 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 अरे
भिकार छोट भिकार माझा नंबर आहे बनवतो त्याला बॅनर मध्ये पुचकाळला.
नाही नाही.
7 थांबाय, चल तुझे 7 बेटांचे शहर कोणते?
सात बेटांचे शहर होय.
1 काउंट करा तुम्ही.
पुणे पुणे.
नाही, काउंट कर ना फटाफट.
2, 3, 4, 5, 6, 7.
मुंबई. दिल्ली.
बरोबर बरोबर, मुंबई.
मुंबई, हा बरोबर.
तुझ्यासाठी आपल्या देशाचे नाव काय होते?
भारत.
आ
मला एवढं इझी नाही.
अरे काय,
चल तुला विचारतो, चल शैल्या, भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते?
बोल की. भारताचे
राष्ट्रीय चिन्ह कुठले?
ले ध्वज काय ते तिरंगा.
राष्ट्रीय चिन्ह आईच्या शिवाय खाशील.
राष्ट्रचिन्ह
हा, दोज नाही बोललो मी तुला.
2, 3, 4,
काय रे?
मी सांगू?
6, 7,
थांबला
नाही.
8, 9.
नाही माहित?
वडाचे झाड.
आईच्या मार खाशील. त्रिमुख सिंह
त्रिमुखी.
ए नाही काय
ते नाही का? तीन तीन कळालं ना तुला?
ए हा, कळलं कळलं, ते रुपयावर.
हा, रुपयावर असतं ते. चला होता
अय मी जातो माहित ना.
ए नाही बाबा.
आगुळ नाही केले तिने.
तू अरे नाही तू का होत ना भाई, का समजा होतं का?
ए बरोबर वत भावाचं ना.
तू स्वतःच, ए तू स्वतःच, ए तू स्वतःच होत, तू स्वतःच होत थोडं, पण थोडस जास्त पाहिजे शैल्या.
हा तेच ना.
ओ अरे, आता मी पण स्वतःला होत ना.
हा बरोबर होते. चल चल.
अरे माझे केस बी झाले बाकी नाही.
भारताचे राष्ट्रगीत कोणते?
जनगण मन.
मी सांगू का?
भारताचे राष्ट्रीय फूल कोणते?
फुल, गुलाब,
हा फूल.
झाला कसलं इझी विचारते भाई याला, आमच्या वेळेस त्याला होतं काय माहिती.
कमळ, कमळ.
अरे तो 11वीला आहेस.
चल ठीक आहे, ठीक आहे, एकदम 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 सोपा. भाषा कोणती आहे?
मराठी भारताची ना, भारताची,
राष्ट्रभाषा, राष्ट्रभाषा
मी सांगू?
नाही.
मला पण माहिती.
अरे अरे यार, लहान किती सोपं आहे सायल्या.
यार आज
भारताची ना हिंदी.
हा हा, अच्छा गो भाई, आता नसतं आलं ना तुला शिवाय पडले असते.
तो विषय नाही रे.
हा, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते?
आंबा.
अच्छा, माहिती तुम्हाला. भारताचे राष्ट्रीय खेळ?
ओके.
भारताची राष्ट्रीय नदी कोणती?
भारताची राष्ट्रीय ए काय ते नाव, कृष्णा.
हा नदी. काउंट कर, काउंट कर. नाहीये.
कृष्णा नाही बाई, कावेरी.
2, 3, 4, 5,
ऑप्शन देऊ का? पिक्चरचं पण नाव आहे कुठल्या तरी.
हा सांग.
ऑप्शन दिले, सांगितलं तुला.
6, 7, 8,
आठव, पिक्चरचं पण नाव आहे कुठलं तरी तेच.
9.
9, 10.
नर्मदा,
गंगा.
गंगा.
गंगा
हा, जा वतून घे थोडं.
आता ओतून घे, ओतून घे.
चल आता
बरोबर घेऊ
अरे डोक्यावर
तूच चुकतस.
तुझ्या याला आंघोळ घालायची होती.
हा, बस लय नाही पाणी.
हा चल आता ह्याला तिरंगाच्या चक्राचे नाव काय?
अरे सुदर्शन चक्र.
नाही, काउंट कर.
1, 2, 3, 4,
तिरंगा
सुदर्शन चक्र नाही,
5, 6, 7, 8, 9, 10.
बौद्ध चक्र. वतून अशोक
अशोक चक्र.
मला माहित होत.
<laughs> आ हा हा हा, मजा आ गया, मजा आ गया.
वा वा. यार, पण ह्याला पूर्ण भिजवायचा होता ना स्टार्टिंग.
नाही साहिल दादा पण डोक्यावर
नाही, स्टार्टिंगला
<laughs>
नाही.
भिजवलेला.
स्टार्टिंगला भिजवलेलं टाक.
टाक बाबा टाक. अरे बस की, झालं की.
<laughs>
आता बसायचं कुठं?
संपलं दिली.
महाराष्ट्र राज्याची उपराजधानी कोणती?
उपराजधानी सातारा.
अच्छा, काउंट करा. 3,
1 2
सातारा,
4, 5,
4 5 6
पुणे, मुंबई,
6,
7 8 9
कोलकाता.
9.
10. ए आणि पाणी.
नागपूर.
ओ गाडी येतो येऊ.
अच्छा गावात होळी लय झाली सायल्या, तर पूर्ण भिजवलं.
अरे साहिल
चला, कसं वाटलं चॅलेंज?
मग राहिलेलं बसायचं रे.
वा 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 वा.
पण सगळ्यात जास्त उत्तर हिनेच दिले. एकदाच भिजलंय हा पण, एकदाच भिजलं, एकदाच ना.
हा एकदाच
हा 4-5 दा, 4-5 दा भिजलंय.
सगळ्या. अरे एकाच पण उत्तर नाही दिलं.
सगळ्यात हार्ड मला विचारलं.
मोठं कोण आहे सगळ्यात या दोघांमध्ये?
11वीला गेला की कॉलेजला.
आपण मी ह्याला कसं एवढं विचार करत बसले. तुला बोललो अभ्यास कर मध्ये हे नाही वेगळं काहीतरी काढलं.
<laughs> अभ्यास का.
ह्याला तुला काय ह्याला इलेक्शनला उतरायचे असते का काढलंय ना. पण
इलेक्शन जर समज उत्तर नाही.
नंतर बरं का, जो व्हिडिओ काढतो ना त्यालाच विषय विचारायचा नंतर प्रश्न.
चला हा, आता बघा, जसं मी व्हिडिओ काढतो ना, नेक्स्ट टाइम मी काढणार. पण आत्ता ह्याला क्लासला जायचं म्हणून आपण इथेच चॅलेंज थांबवतोय. नाहीतर मी काहीतरी मस्तपैकी सरप्राईज पण ठेवलेलं, जो जितेल. जसं हा जितलाय तसं ह्याला आपण सरप्राईज पण दिलं असतं. पण ह्याला क्लासला जायचं होतं म्हणून जेव्हा नेक्स्ट गेम होईल तो जरा हार्ड असेल तेव्हा आपण डायरेक्ट सेंट टाकू डोक्यावर.
नको.
<laughs>
त्यासाठी तर हा रेडी आहे. अरे तुला तर क्वेश्चन येतो, क्वेश्चन येतो तर तुला सगळे.
नको नको, मी नाही रेडी, नको मला. पण याच्यात पण आलं नाही तर.
ठीक आहे, मग हा रेडी आहे.
नाही, मी नाही रेडी.
ठीक मध्ये भेटू, तोपर्यंत stay healthy, stay safe, bye.